खडकपूर्णा धरणातून अवैध रेती उपसा करून विनापरवाना वाहतूक करता असलेल्या टिप्परने तलाठ्यास उडविले. बुलढाणा जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी सर्व विभागाची मॅरेथॉन मीटिंग बोलून रेती चोरीवर आळा बसावा हा विषय पटलावर घेत ॲक्शनला रिॲक्शन देत रेती माफियांकडून देऊळगाव राजा तहसील अंतर्गत येत असलेल्या तलाठ्यास उडवून देत कायदा सुव्यवस्थेचे वाभाडे काढले आहे. उपविभागीय अधिकारी खडसे, सिंदखेड राजा यांनी देऊळगाव राजा सर्व विभागांची मीटिंग घेत जबाबदारी निश्चित करून दिली होती. तरीही बुलढाणा पाटबंधारे विभागाने डोळेझाक केल्याने सदर तलाठी यास मृत्यूच्या दाढेत ढकलल्याने सदर प्रकरणी बुलढाणा पाटबंधारे विभाग तेवढाच जबाबदार धरून त्या अधिकाऱ्यावर त्या त्या स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे, असे जय शिवसंग्राम संघटनाचे सिंदखेड राजा विधानसभा अध्यक्ष यांच्याकडून खुल्या प्रसिद्धी पत्राद्वारे कळविण्यात आले. जिल्हाधिकारी अजून हे किती लोकांना जखमी करणार व मृत्यूच्या दाढेत लोटणार असा प्रश्नही केला आहे. सदर जबर जखमी तलाठी परमेश्वर बुरकुल हे संत कृपा हॉस्पिटल, जालना येथे उपचार घेत आहे. Prime Media 24 साठी प्रभाकर माटे, बुलढाणा.